नमस्कार, आज 22 जानेवारी 2025, वार आहे बुधवार. loksatta वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. ट्रम्प धोरणांची धडकी, ब्रिक्स देशांवर व्यापार कर लादण्याची धमकी, सेन्सेक्सला 1235 अंशांनी झळ. पीक विमा योजनेत आमूलाग्र बदल, कृषी मंत्र्यांकडून संकेत, विरोधकांची टीका. पुढची बातमी. छत्तीसगड ओडिसा सीमेवर चकमकीत 14 नक्षलवादी ठार, केंद्रीय समिती सदस्य चलपतीत मृतांमध्ये समावेश. त्यानंतर पुढे देश विदेश पेज. देश विदेश पेजवरती आपण पाहू शकतो, अध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांचा निर्णयांचा सपाटा, जागतिक आरोग्य संघटना पॅरिस करारातून अमेरिका बाहेर, फाशीच्या शिक्षेवर मोहर. फ्रंट पेजवरती जी न्यूज आलेली होती त्या न्यूजला आपण आता इथे सध्याला कव्हर करणार आहोत. यासोबतच पहा, आज एक आर्टिकल पण आलेला आहे. तत्पूर्वी राज्यात 3.5 लाख कोटींची गुंतवणूक, दावोसमध्ये सामंजस्य करार. महत्त्वपूर्ण सामंजस्य करार इथं तुम्ही पाहू शकता की कोणत्या कोणत्या कंपनींसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करार केलेले आहेत. म्हणजे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची जी दावोस येथे परिषद भरलेली आहे त्या परिषदेमध्ये पहिल्याच दिवशी सुमारे 3,51,000 कोटी रुपयाची गुंतवणूक महाराष्ट्रासाठी आलेली आहे. बरोबर, यामुळे महाराष्ट्रामध्ये रोजगार वाढीला चालना मिळेल पहा. बरोबर, मग अगदीच त्यानिमित्ताने ही न्यूज इम्पॉर्टंट आहे. मग अगदी याबद्दल एक आर्टिकल येईल आगामी लेक्चरमध्ये, आपण त्याला नक्की पाहूयात. ओके, तत्पूर्वी आज अमेरिकाबद्दल आर्टिकल आलेले आहेत ते पाहणार आहोत. वॉशिंग्टनची कुऱ्हाड. ओके, तर डोनाल्ड ट्रम्प यांनी सत्ता सांभाळल्यानंतर 20 तारखेला त्यांनी सत्ता सांभाळली. मग त्याच्यानंतर त्यांनी काल जे निर्णय घेतले. ओके, आता पहा, United States of America इथं आहे, तर भारत हा आपला प्यारा भारत इथं आहे. मग अगदीच जर तुम्ही पाहिलात, जर भारतामध्ये 6 वाजलेले असतील, 6 PM जर वाजलेले असतील, तर अमेरिकेमध्ये तेथील स्थानिक टाईम काय असेल तर पहा, अगदीच 4 ते 6 AM, 4 AM किंवा 6 AM तुम्ही असं कन्सिडर करू शकता. एवढा तत्कालीन तिथं टाईम असतो. बरोबर आहे. म्हणजे ढोबळमानाने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय, कारण जे GMT आहे, ग्रीनविच मीन टाईम, इथं 00 वाजलेले असतील तर आपण 5.5 तास पुढे आहोत व अगदीच याच धर्तीवर ते पण आपल्या मागे आहेत. बरोबर, मग यामुळे काय होणार आहे नेमकं, आता हे जे मी काही शिकवत आहे ना, अगदी ते तुम्हाला भूगोलमध्ये ह्या कन्सेप्ट आहेत अक्षांश रेखांशच्या, व मला थोडंसं आजारी असल्यानिमित्ताने बोलता येत नाही आहे, तर अगदी तुम्ही समजून घ्या प्लीज. तर पहा, इथे 20 तारखेला त्यांनी सत्ता सांभाळली, पण आपल्याकडे न्यूज केव्हा आली 21 तारखेला, म्हणजे 21 तारखेला न्यूज आली. मग आज 22 तारीख आहे, तर म्हणजे ते आपल्या मागं एक दिवस लेट चालतात. बरोबर, आपण पहिला एक दिवस अगोदर पुढे असतो तर एक दिवस ते मागे असतात. बरोबर, मला सांगायचं इतकंच आहे की आज 22 तारखेला आहे, तर आपण 21 तारखेच्या बातम्या का पाहत आहोत, सॉरी 20 तारखेच्या बातम्या का पाहत आहोत.
कारण 20 तारखेला त्यांनी सत्ता सांभाळली की सांभाळल्या सांभाळल्या त्यांनी जे निर्णय घेतले ना ते आपण 22 तारखेच्या न्यूजपेपरमध्ये पाहत आहोत. म्हणजे I hope तुम्हाला समजत असेल. आपण जेवढं 6 PMला पुढे जातो ना त्यावेळेस त्यांच्याकडे AM वाजतात. ओके, मग या कारणानिमित्त आपण एक दिवस त्यांच्या पुढे आहोत. ओके, हे ग्रीनविच मीन टाईम तुम्ही एकदा प्लीज पाहून घ्या. जिओग्राफीची ही कन्सेप्ट आहे, तुम्हाला समजून येतील. त्याच्यानंतर आता आपण काय करूयात, जे विश्लेषण आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी जे काही निर्णय घेतले ते आपण आता पाहणार आहोत. तर पहा, डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आल्यानंतर त्यांनी लगेच 78 जवळपास 78 निर्णय घेतले पहा. व जे जो बायडन होते, ओके, म्हणजे यांचे पूर्व अध्यक्ष, अमेरिकेचे पूर्व अध्यक्ष, यांचे पण काही निर्णय त्यांनी पूर्णतः बदललेले आहेत. जसं की पहा, 1400 जे आरोपी होते ना किंवा 1400 जे गुन्हेगार होते त्यांना त्यांनी काय केलं, माफीची शिक्षा दिली, सॉरी माफ करून टाकलं. ओके, त्यांच्यावरती खटला चालवण्यात आलेला होता, त्यांना त्यांनी डायरेक्टली माफच करून टाकलं. का तर पहा, डोनाल्ड ट्रम्प यांचे ते समर्थक होते, या कारणाने त्यांनी काय केलं, डायरेक्टली माफ केलं. त्याच्यानंतर जे अमेरिकेमध्ये आरक्षण असतं, रिझर्वेशन, म्हणजे काळे आणि गोरे, ओके, हा त्यांच्यामध्ये विवाद, रेसिझम आहे तिथे. मग त्याबद्दलचा जो आरक्षण तिथे देण्यात आलेलं होतं ना ते आरक्षण त्यांनी काही पूर्णतः संपवलेलं आहे. मग आता त्यांची सोसायटी कशी आहे तर मेरिट बेस्ड सोसायटी आहे असं डोनाल्ड ट्रम्प यांनी कालच्या भाषणामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. मेरिट बेस्ड सोसायटी असेल त्यांची. ओके, त्याच्यानंतर LGBTQ, okay, LGBTQ+, okay, हे जे याच्यापूर्वी ट्रान्सजेंडर हा सेक्शन आपल्या देशामध्ये पण ॲड करण्यात आलेला आहे. इवन पोलीस भरतीमध्ये पण ट्रान्सजेंडर पीपलला आता आपण काय दिलेलं आहे, तिथे आरक्षण लागू केलेलं होतं, बरोबर. अगदी त्याच धर्तीवर पहा, अमेरिकेमध्ये पण 3 जेंडर होते पूर्वी, जसं मेल, फिमेल आणि ट्रान्सजेंडर. तर डोनाल्ड ट्रम्प यांनी आल्यानंतर काय म्हटलंय की ट्रान्सजेंडर असा काहीही तिथं नसेल किंवा LGBTQ असं काही ऑफिशियली स्टेटमेंट नसेल, तर असेल काय तर मेल किंवा तुम्ही फिमेल असाल. ओके, याच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणतेही असणार नाही असं त्यांनी काय डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलेलं आहे. यामुळे पहा याचे इम्पॅक्ट नक्कीच जागतिक घडामोडीमध्ये पण नक्की पडणार आहेत. ओके, एकीकडे आपण काय अमेरिकेला एकदम म्हणजे वेस्टर्नायझेशन किंवा एकदम मॉडर्न आहे असं आपण म्हणत असतो, परंतु डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आल्यानंतर पहा यांनी सर्व निर्णय त्यांचे वापस घेतलेले आहेत. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वपूर्ण निर्णय आहे पहा WHOचा, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. तुम्हाला माहिती आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन अगदीच पहा जगभरातील देशांमध्ये जे आजार वगैरे येत आहेत किंवा हेल्थ इश्यूज आहेत त्याबद्दल हा काम करणारा देश आहे, सॉरी हे एक युनायटेड नेशन्सची बॉडी आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. मग या वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने ना 2020मध्ये कोविड आलं ना त्यावेळेस त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं नाही असं म्हणत त्यांनी काय केलेलं आहे पहा, त्याच्यावरती ठपका ठेवला व 2020मध्येच त्यांनी बाहेर पडलेले होते. अमेरिकाना 2020मध्येच बाहेर पडलेला होता WHOमधून, परंतु 2021मध्ये जो बायडन सत्तेत आल्यानंतर त्यांनी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनमध्ये परत आपली सहमती दर्शवली, त्यामुळे ते परत एकदा आले. परंतु परत आता काय झालं पहा, परत डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आले 2025मध्ये. मग त्यांनी जो जो बायडन यांनी 2021चा जो निर्णय घेतलेला होता WHOमध्ये जाण्याचा, तो परत त्यांनी वापस केलेला आहे व आता WHOमध्ये अमेरिका असणार नाही. मग होतं आहे काय नेमकं पहा, तर अगदी तुम्ही पाहिलात WHOवरती टीका करण्यात आली होती डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून. तर डोनाल्ड ट्रम्प यांचं म्हणणं आहे की आम्ही 50 कोटी जवळपास डॉलर देतो त्यांना. कोणाला? WHOला. ओके, 50 कोटी डॉलर आम्ही अमेरिकेला, सॉरी, WHOला देतो व चायना किती देतं? 3.9 कोटी एवढे रुपये डॉलर, सॉरी, एवढे कोटी डॉलर कोणाला देतं? WHOला देतं. पण यामध्ये सगळ्यात जास्त पॉप्युलेशन कोणाची आहे? तर या चायनाची आहे व त्यांनी कॉन्ट्रीब्यूट किती करतात? फक्त 4 कोटी डॉलर्स एवढंच कॉन्ट्रीब्यूट करतात. आता परत सत्तेत आल्यानंतर त्यांनी काय म्हटलं की आम्ही 50 कोटी डॉलर का द्यायचं तुम्हाला? तुम्ही तर एकतर पहा WHOने काही चांगलं काम केलं नाही. ज्यावेळेस कोविड किंवा कोरोनाची ज्यावेळेस लाट आली होती ना, त्यावेळेस तुम्ही एकतर चांगलं काम केलं नाहीत, त्यानंतर आम्ही सगळ्यात जास्त पैसे आम्ही देतो तरी पण तुम्ही चायनाच्या विरोधात जाऊ शकत नाही. मग असे सर्व कारण सांगत त्यांनी ना युनायटेड नेशन्सचे जे प्रेसिडेंट आहेत त्यांना पण पत्र लिहिलेलं होतं व WHOला पण त्यांनी सांगितलं होतं की बा मी तुम्हाला आता पैसे देणार नाही व मी या सत्तेमधून, सॉरी, मी या WHOच्या संघटनेमधून बाहेर जात आहे. का? तर त्यांनी अगदीच म्हटले की पहा, चायना कमी कॉन्ट्रीब्यूट करतो व त्यांची पॉप्युलेशन जास्त आहे, आमची पॉप्युलेशन कमी आहे आणि आम्ही जास्त कॉन्ट्रीब्युशन देत आहोत व जरी कॉन्ट्रीब्युशन दिलं मान्य आहे तरी पण पहा तुम्ही चांगलं काम करत नाही असं म्हणून त्यांनी काय केलं आहे, त्याच्यामधून आउट केलेले आहेत किंवा म्हणजे त्याच्यामधून बाहेर पडलेले आहेत. हे झालं WHOच्या बाबतीत किंवा आरोग्याच्या बाबतीत हे झालं. त्याच्यानंतर होतं पॅरिस करार. पॅरिस करार झाला होता पहा 2017 साली. ओके, कशा संदर्भात आहे हा? क्लायमेट चेंज संदर्भातच आहे. क्लायमेट चेंज मला सांगा, यावर्षी पण एक कॉपची परिषद झाली, ती किती होती? कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मला नक्की सांगू शकता. त्यावेळेस पण आपण हा पॉईंट पाहिलेलाच होता पहा. तर पहा, क्लायमेट चेंज परिषद ज्या ज्या वेळेस घडून येते ना त्यावेळेस काय एक मुद्दा येतो की विकसित राष्ट्र यांनी विकसनशील किंवा अविकसित राष्ट्राकडे, हे डेव्हलप्ड नेशन्स आहेत व हे पुअर कंट्रीज आहेत असं लक्षात घ्या. हे पुअर कंट्रीज आहेत, हे पुअर गरीब राष्ट्र आणि हे डेव्हलप्ड नेशन्स आहेत. मग जे कॉपच्या ज्या परिषदा झाल्या किंवा क्लायमेट चेंजचे जे परिषद झाले ना त्यामध्ये त्यांनी काय म्हटलं की जे विकसित राष्ट्र आहेत, जे डेव्हलप्ड राष्ट्र आहेत ना त्यांनी कोणाला पैसे द्यायचे आहेत तर गरीब राष्ट्रांना पैसे द्यायचे आहेत. का गरीब राष्ट्रांना पैसे द्यायचं बरं? तर यांनी हे जे पुअर राष्ट्र आहेत ना तर यांनी चांगल्या टेक्नॉलॉजीचा वापर करावा व जे क्लायमेट चेंज होणार आहे किंवा ग्रीन हाऊस गॅसेस आहेत त्याचं इम्पॅक्ट कमी व्हावा आपल्या पृथ्वीवर किंवा ग्रीन हाऊस गॅसेसचा यूज हे जे गरीब राष्ट्र आहेत ना ते कमी करावेत. ओके, व न्यू टेक्नॉलॉजीला त्यांनी अडॉप्ट करून जे ग्लोबल वॉर्मिंग वाढत आहे त्याला कमी करावं, यासाठी यांनी काय डेव्हलप्ड नेशन्सनी कोणाला पैसे देणं गरजेचं आहे, पुअर राष्ट्रांना. असं का म्हटलं मी पहा, तर पूर्वी ना आपल्या फ्रीजमध्ये एक गॅस होता पहा, क्लोरोफ्लोरोकार्बन. ओके, 2010मध्ये हा क्लोरोफ्लोरोकार्बन्स किंवा CFC ज्याला आपण म्हणतो तो पूर्णतः नष्ट करण्यात आलेला आहे. ओके, म्हणजे 2010च्या नंतरचे जेवढे फ्रीज येणार आहेत आपल्या मार्केटमध्ये, रेफ्रिजरेटर ज्याला तुम्ही म्हणतात, तर त्या रेफ्रिजरेटरमधून हे CFC नावाचा घटक बाहेर पडत नाही. का घटक बाहेर पडत नाही? तर आपण तशा पद्धतीने करार केला. ओके, व न्यू टेक्नॉलॉजी आपण आत्मसात केलेली आहे. व याच्या पूर्वी जर तुम्ही पाहिलात ना, फ्रीजचं डोअर ओपन केलं की CFC बाहेर पडायचा व अगदीच ओझोनला तिथं काही इजा व्हायची. ओके, O3 ज्याला आपण म्हणतो. ओके, अशा पद्धतीने आपण पूर्वी जर तुम्ही लहान असताना ही शिकला असाल पहा की फ्रीजचं डोअर ओपन केल्यानंतर किंवा ACमध्ये क्लोरोफ्लोरोकार्बन असतं त्यामुळे ओझोन डिप्लिटेशन वगैरे होत आहे, हे तुम्ही शिकला होतात पूर्वी. मग अगदीच ते नष्ट करण्यात आलेलं आहे. ते कशामुळे झालं शक्य? तर पहा न्यू टेक्नॉलॉजीमुळे. मग न्यू टेक्नॉलॉजी गरीब राष्ट्र आत्मसात करू शकते का? तर बिलकुल नाही ना, त्यांच्याकडे ते अफोर्डेबल नाही आहेत गोष्टी. ओके, मग ते काय म्हणतात गरीब राष्ट्र की बा तुम्ही आम्हाला पैसे द्या, आम्ही काय करतो नवीन नवीन योजना तिथं नवीन टेक्नॉलॉजीचा आम्ही वापर करू शकतो. किंवा याच्याही बदलात जर तुम्ही पाहिला तर सोलार पॅनलचं आहे. ओके, आता पहा एकीकडे सोलार असेल किंवा वाइंड एनर्जी असेल. ओके, तर पहा गरीब राष्ट्र आहे जसं की भारत. ओके, भारत काय करतो आज घडीला कोळशावरतीच वीज निर्मिती करतो. का वीज निर्मिती कोळशावरती करतो? कारण आपण गरीब आहोत ना. ओके, जर आपल्याकडे जर जास्त पैसा असता तर आपण काय केलं असतं, सोलार एनर्जी, वाइंड एनर्जी याचा नक्कीच वापर केला असता किंवा टायडल एनर्जी. ओके, आज घडीला आपण करतो, परंतु मोठ्या प्रमाणात आपण काय करतो तर कोळसाच जाळतो ना. ओके, एकीकडे आपण इलेक्ट्रिक व्हेकल घेतली, परंतु इलेक्ट्रिक व्हेकलला चार्ज करण्यासाठी आपण कोळसाच जाळत आहोत ना शेवटी, मग फायदा काय आहे त्या? ओके, अगदी त्याच धर्तीवर आहे पहा इथे पण. जर गरीब राष्ट्रांनी पण जर तुम्हाला एन्व्हायरमेंट चेंज करायचं नसेल किंवा क्लायमेट चेंजमध्ये तुम्हाला योगदान द्यायचं नसेल तर तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, ह्या गरीब राष्ट्रांना पैसे देणं गरजेचं आहे. पण डोनाल्ड ट्रम्प यांनी काय म्हटलेले आहेत की नाही, आम्ही हे एकट्यानं केलेलं नाही, क्लायमेट चेंज आम्हाला गरजेचं नाही. ओके, त्यांचं अगदी तशा पद्धतीने म्हणणं आहे. ते जास्त कोणाच्या विरोधात जात आहेत? चायनाच्या. का चायनाच्या विरोधात? तर पहा आता आज घडीला महासत्ता होण्याच्या मार्गावर कोण आहे तर चायना पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे, बरोबर. आणि ग्लोबल वॉर्मिंगमध्ये कोण कॉन्ट्रीब्युशन करत आहे तर चायना अगदीच करत आहे पहा. ओके, म्हणजे कार्बन एमिशन जास्त चायना करत आहे बिलकुल. मग अगदी डोनाल्ड ट्रम्प आता पहा अमेरिका याच्यापूर्वी होऊन बसलेला आहे, तो जागतिक महासत्ता झाला, परंतु जागतिक महासत्ता होण्याच्या अगोदर त्यांनी पण कार्बन जाळलं होतं का नाही? तर अगदीच पहा त्यांनी पण कार्बन इमिशन खूप केलेलं आहे. पण आता ते काय म्हणत आहेत की नाही, आम्ही काहीच केलं नाही, आम्ही काहीच केलं नाही किंवा आम्हीच ठेका काही उचलला नाही कार्बन इमिशन करण्याचा, असं म्हणत काय करत आहेत डोनाल्ड ट्रम्प यांनी काय म्हणत आहेत की नाही, आम्ही हे करत नाही. आता सध्याला कोण करत आहे तर चायना.
चायनाला तुम्ही अडवा, आम्ही त्यामध्ये एकही रुपये कंट्रीब्युशन देणार नाही, असं म्हणून डोनाल्ड ट्रम्प काय करत आहेत पहा, पॅरिसचा जो करार होता ना त्याच्या करारामधून ते बाहेर पडत आहेत. पण पहा इथं पण अजब फकीरी आहे अशा पद्धतीने म्हणू शकता तुम्ही. का असं म्हटलं मी, तर अगदी पहा डोनाल्ड ट्रम्प यांनी यांचे जे पूर्वज होते ना यांनी भरपूर काही कुटाणे केलेले आहेत किंवा कार्बन इमिशन त्यांनी भरपूर केलेलं आहे. मग आता उलट चोराच्या उलट्या बोंबा अशा पद्धतीने हे सध्याला चालू आहे. आता पहा भारताला पण जर महासत्ता बनायचं असेल ना तर एनर्जी खूप लागते पहा. व मी म्हटलं ना की आपण गरीब राष्ट्र आहोत, ओके, एकीकडे म्हणतो आपण विश्वगुरू, परंतु ते खऱ्या अर्थाने जर पाहिलात तर पैसा तशा पद्धतीने नाही आहे. इकॉनॉमी आपल्याला माहिती आहे कशा पद्धतीने खस्ती होत चाललेली आहे. मग या धर्तीवर आपल्याला पण एनर्जी एमिशन तिथं सॉरी कार्बन एमिशन करणं गरजेचंच आहे, राईट आहे. मग अगदी कार्बन एमिशनसाठी आपला सॉरी म्हणजे आपला जर महासत्ता बनायचं असेल तर एनर्जी लागेल. एनर्जी आपण कुठून घेतो, कोळशामधूनच घेऊ शकतो. मग कोळसा जाळायचा म्हटलं तर कार्बन एमिशन तिथं होणार आहे. मग त्याच धर्तीवर आहे ना इथं पण. मग अमेरिकेने त्यांच्या वेळेस त्यांनी पूर्ण कार्बन एमिशन वगैरे करून महासत्ता बनले. मग आपली ज्यावेळेस बारी आली ना महासत्ता बनायची त्यावेळेस ते मग काय म्हणत आहेत की नाही तुम्ही करू नका आता कार्बन एमिशन. मग हे खरंच चालेल का, तर बिलकुल चालणार नाही. पण अगदीच पहा अमेरिकेने हे कॉन्ट्रीब्युशन करणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच हे जे पुअर राष्ट्र आहेत त्यांना न्यू टेक्नॉलॉजीची मदत होईल, जसं solar energy, wind energy, त्यानंतर टायडल एनर्जी यांचा वापर करून ते काय करतील पहा कार्बन एमिशन कमी प्रमाणात करू शकतील. पण अमेरिकेने आता त्याच्यामधून ऑप्टआउट केलेला आहे. मग हाच तो इम्पॅक्ट आहे बेसिकली पहा. व याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की सगळ्यात जास्त क्लायमेट चेंज किंवा ग्लोबल वॉर्मिंगचा धोका कोणाला आहे, कॅनडा आणि कोण, अमेरिका. पण हे सध्याला डोनाल्ड ट्रम्प यांना समजत नाही आहे. असं काय म्हटलं मी, तर पहा ग्लोबल वॉर्मिंग थोडी जरी झाली ना, आता हे गोरे आहेत बेसिकली, याच्या पलीकडे पण मी म्हटलेलं आहे पहा, आपण हा आपला प्यारा भारत आहे व इथं महाराष्ट्र आहे व महाराष्ट्रातील आपण महाराष्ट्रामध्ये असल्यानं ना खूप लकी समजतो मी तरी. ओके, आपण लकी कशामुळे आहोत, तर विषुववृत्त इकडे लगेच खाली आहे व इकडे लगेच काय आहे, सॉरी वरती गेल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे, तर ट्रॉपिक ऑफ कॅन्सर मिळणार आहे, बरोबर. मग अगदी या धर्तीवरून ना आपण अगदी मिडलमध्ये आहोत सिच्युएशनला, जसं अमेरिका नाही आहे मिडलमध्ये, ओके, ते थोडंसं नॉर्थ साईडला जातात, बरोबर. या कारणांनी पहा त्यांचे चेहरे जर तुम्ही पाहिलात, जर थोडंसं जरी ऊन लागलं त्यांना तर ते लगेच लाल पडायला लागतात, ओके, किंवा त्यांना लगेच अलर्जी वगैरे चालू होते. मग त्यासाठीच पहा गोवा पर्यटन जास्त कशामुळे व्हायचं, तर अगदी त्यांना स्किन कॅन्सर किंवा स्किन अल्सर वगैरे जे आजार व्हायचे त्यासाठी ते गोव्याच्या समुद्रकिनारी येऊन वगैरे तशा पद्धतीने म्हणजे पहा त्यांनी सनलाईट जास्त प्रमाणात घेण्याचा प्रयत्न करत असत, ओके, तेच तर नेमकं त्याचं कारण होतं. पण डोनाल्ड ट्रम्प यांनी काय म्हणत आहेत की नाही आम्ही क्लायमेट चेंज केलंच नाही किंवा आम्हाला क्लायमेट चेंजची गरजच नाही, हे तिथे त्यांचं बोलणं आलेलं आहे. पहा याचं उद्या चालून अमेरिकेला नक्कीच फटका बसू शकणार आहे, ओके. व पहा याच्या पूर्वीचे जे अमेरिकन प्रेसिडेंट होते ना त्यांनी पैसे देण्याचा आम्ही प्रयत्न करू असं म्हटलेलं होतं, परंतु यांनी डायरेक्टली नाहीच आम्ही काहीच देणार नाही, एक दमडीही देणार नाही अशा पद्धतीची त्यांची भाषा आहे, ओके. त्यामुळे पहा याचा इम्पॅक्ट ना सेन्सेक्सवरती झालेला आहे किंवा जे शेअर मार्केट आहे तुम्ही म्हणता त्याच्यावरती पण याचा इम्पॅक्ट झालेला आपला बेसिकली पाहायला मिळाला, ओके. त्याच्यानंतर पुढे चला, पहा, हे झालं हे झाले अमेरिकेबद्दलचे थोडेसे निर्णय. त्याच्यानंतर येतं भारताबद्दलचा काय निर्णय घेतला त्यांनी, तर पहा याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये आपण पाहिलेलं आहे ब्रिक्स नेशन, ओके, व सध्याला BRICS, okay, Brazil, Russia, India, China, South Africa, okay, हे जे राष्ट्र आहेत ना यांनी आता हे जे एवढे राष्ट्र आहेत पहा, हे अगदीच पहा थोडेसे इकॉनॉमिकली डेव्हलपिंग नेशन्स आहेत, म्हणजे थोडं थोडं त्यांचा उदय होत आहे. जसं रशियाचा झालेला जरी असला तरी चायना घ्या, इंडिया घ्या, ब्राझील घ्या, हे देश काय सध्याला नव्याने उभारत आहेत, बरोबर. आणि रशिया आणि इंडियाचा जर तुम्ही व्यापार पाहिलात, रशिया आणि इंडियाचा व्यापार डॉलरमध्ये चालतो का, तर बिलकुल नाही, त्यांना डॉलरची गरज नाही, रुपयामध्ये इथं व्यापार चालतो. मग अगदीच सध्याला जे ब्रिक्स देश आहेत ना त्यांनी काय निर्णय घेतलेला आहे की आपण काय करूयात, आपापली जी करन्सी आहे, जसं इंडियाचा रुपया, रशियाचा रुबल, चायनाचा युआन, ओके, या करन्सीमध्ये आपण काय करूयात, देवाणघेवाण करूयात. व ही देवाणघेवाण कसं असेल तर रशियाची एक बँक आपल्या देशामध्ये असेल व इंडियाची जी SBI आहे ती रशियामध्ये असेल. त्यानंतर जे चायनाचं जी एक बँक असेल ती आपल्या देशात असेल व आपली SBI चायनामध्ये असेल. अशा पद्धतीने यांनी काय करत आहेत की आपापल्या देशामधील आपापली जी करन्सी आहे ना त्यामध्ये आपण देवाणघेवाण करूयात. यामुळे काय होईल, डॉलरची आपल्याला गरजच पडणार नाही, असं म्हणत ब्रिक्स राष्ट्र थोडेसे निर्णय घेण्याचा प्रयत्न करत होते. मग त्यावेळेस डोनाल्ड ट्रम्प यांची नजर पडली ब्रिक्सवरती. मग ब्रिक्स जर आपलं डॉलरच खरेदी करणार नसतील तर जे भारताचा रुपया आहे ना तो स्ट्रॉंग होईल. ओके, मग भारताचा रुपया स्ट्रॉंग झाल्यानंतर याची झळ कोणाला बसेल, तर अमेरिकेला बसेल. यासाठी अमेरिकेने काय म्हटलं, नाही नाही, हे तुम्ही निर्णय घ्यायचं नाही, जर तुम्ही असा निर्णय घेतला तर आम्ही तुम्हाला काय डायरेक्टली 100% त्यावरती टॅक्स लावू. म्हणजेच पहा, आता एक 100 रुपयाची जर वस्तू अमेरिकेमध्ये जर जात असेल, ओके, 100 रुपयाचा आता आपण काय करूयात, पार्लेजीचा बिस्किट पुडा आहे असं कन्सिडर करा. हा आपला प्यारा भारत आहे. भारतामधून अमेरिकेमध्ये एक 100 रुपयाचा एक बिस्किट पुडा एक्सपोर्ट होतो किंवा निर्यात होतो व अमेरिकेमध्ये 100 रुपयाचा बिस्किट पुडा काय होतो, आयात होतो. मग या आयातीवर ना जेवढ्या रुपयाचा तो बिस्किट पुडा आहे किंवा जेवढ्या रुपयाची वस्तू आहे त्याच्यावरती 100% यांनी कर लावणार आहेत. मग 100% जर अमेरिकेमध्ये गेल्यानंतर आपली वस्तू आयात झाल्यानंतर जर कर लागणार असेल तर अमेरिकेमध्ये या वस्तूचा प्राईस किती झाला, तर 200 रुपये या वस्तूची प्राईस होते. पहा, 200 रुपये तिथं किंमत जर झाली तर अमेरिकेतील जी जनता आहे ती आपलं बिस्किट पुडा खरेदी करू शकणार आहे का, तर बिलकुल नाही. कारण त्यांचे स्वतःचे जे बिस्किट पुडे असतील ते 100 रुपयाला तिथं मिळतील. ओके, म्हणजे अमेरिकन बिस्किट पुडे अगदीच पहा 100 रुपयाला, मग भारतातून इम्पोर्ट केलेला बिस्किट पुडा ते का खरेदी करतील 200 रुपयेवाला? तर या कारणानिमित्त होणार काय आहे पहा, जर यांनी डी डॉलरायझेशन जर करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुमच्यावरती 100% टॅक्स लावू असं अमेरिका तिथं म्हणत आहे व ही चेतावणी त्यांनी दिलेली आहे. डन, हा पण एक निर्णय त्यांचा आपण पाहिला. त्यानंतर पहा, टिकटॉक बॅन करण्यात आलेलं होतं. मग त्याला पण त्यांनी काय केलं आहे, 75 दिवसांची बंदी तिथं उठवलेली आहे. आता त्यांनी हा निर्णय का घेतला, तर त्यांचं पहा ते इंडस्ट्रीयलचं थोडंसं हे आहे, त्यामुळे त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. आता आपल्याला जास्त डीपली जाऊ नका, टिकटॉक त्यांनी का बॅन केलं नाही वगैरे, ओके प्लीज, म्हणजे ज्युडिशरीचा आदेश होता तो, त्याला त्यांनी फिरवलेला आहे. डन. त्याच्यानंतर पहा फाशीच्या शिक्षेवर मोहर. ओके, जो बायडन यांनी काही निर्णय घेतले होते, त्यापैकी एक फाशीच्या शिक्षेचा. ओके, मग आता फाशीच्या शिक्षेबद्दलचा पण त्यांनी काय केलेलं आहे, शिक्षेवरच त्यांनी डायरेक्टली मोहर ठेवलेली आहे. व पहा आता फाशीची शिक्षा अगदीच पहा एखादं इंजेक्शन वगैरे देऊन त्यांनी तिथं काय अगदीच ठार तिथं करण्यात येणार आहे. म्हणजे आता अगदी आपल्या पण देशामध्ये पहा आता किंवा आरजीकर मेडिकल कॉलेजमधील जो इश्यू आहे, जी घटना घडली त्यामध्ये जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. पण ममता बॅनर्जी सरकारने काय केलं आहे, परत एकदा केस ओपन करत त्यांनी हायकोर्टामध्ये जाण्याचा इशारा दिलेला आहे व हायकोर्टामध्ये त्यांनी डेथ पेनाल्टीची मागणी केलेली आहे, म्हणजे फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी. मग ते डोनाल्ड ट्रम्प यांनी काय केलं, फाशीची शिक्षा देण्यात येईल असं त्यांनी तिथं मत नोंदवलेलं आहे. मग पाहूयात आता फाशीची शिक्षेची तरतूद वगैरे कशा पद्धतीने करतील. ओके, हा एक तुम्ही महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर आणखीन एक पहा, चायना संदर्भात आणखीन एक निर्णय त्यांनी घेतलेला आहे पनामा कॅनलचा. ओके, पनामा कॅनल, आता हे पनामा कॅनल कुठं आहे तर प्लीज एकदा तुम्ही हे पहा, मॅपिंग एकदा पाहून घ्या. ओके, तर अमेरिकेला सॉरी म्हणजे हे पॅसिफिक समुद्र आहे पहा, हे आहे पॅसिफिक वॉटर्स आणि इकडं आहे अगदीच अंटार्क्टिक. ओके, सॉरी अटलांटिक आहे इथे, अटलांटिक. ओके, मग पॅसिफिकमधून अटलांटिकला जर जायचं म्हटलं ना तुम्हाला तर नॉर्थ अमेरिका खंड आणि साऊथ अमेरिका खंड ह्या दोघांना पार करून तुम्हाला काय जावं लागतं पहा, इकडे जाता येतं अटलांटिकमध्ये. पॅसिफिकमधून जर अटलांटिकमध्ये जायचं म्हटलं तर तुम्हाला खूप मोठा विळखा घालावा लागतो. मग हा विळखा किंवा हा जो अंतर आहे ना तो कमी करण्यासाठी कोणाचा वापर केला गेलेला आहे, पनामा कॅनलचा. मग पनामा कॅनलमध्ये आता अगदी पनामा कॅनलमध्ये गुंतवणूक जास्त कोणाची वाढली आहे, चायनाची वाढलेली आहे. मग अमेरिका काय म्हणत आहे की आमचे जे पूर्वीचे जे पूर्वज होते, सॉरी आमचे जे पूर्वज प्रेसिडेंट होते ना, त्यांनी फुलिश निर्णय घेतलेला व तो फुलिश निर्णय घेऊन पनामा जो कॅनल आहे तो बेसिकली अमेरिकेचा आहे, तो त्यांनी दान करून टाकलेला आहे, तो मी परत एकदा मिळवत आहे असं त्यांनी डायरेक्टली त्यांच्या पहिल्या भाषणामध्ये संबोधलेलं आहे की पनामा कॅनल आम्ही वापस घेणार आहोत. व पनामा कॅनल वापस घेतल्यानंतर पहा चायनाचं जे स्वप्न होतं किंवा चायना सध्याला तिथं जास्त टॅक्सेशन वगैरे लावते ना, ते तिथं थोडंसं कोसळेल. ओके, त्यामुळे तिथं परत एकदा डोनाल्ड ट्रम्प यांचा दबदबा अमेरिका नेशन्समध्ये तिथं नक्की वाढेल, हे त्यांनी तसा निर्णय घेतलेला आहे. डन. त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे पहा गल्फ ऑफ मेक्सिकोबद्दल. Gulf of Mexico. Okay, आता गल्फ ऑफ मेक्सिको कुठं आहे हे पण एकदा प्लीज पाहून घ्या. त्यांनी काय म्हणत आहेत की गल्फ ऑफ मेक्सिकोला डेव्हलप करण्यामध्ये हात कोणाचा जास्त आहे तर अमेरिकेचा आहे. मग तुम्ही नाव कोणाचं देत आहेत, मेक्सिकोचं, हे चालू देणार नाही, you not always. Okay, त्यामुळे त्यांनी काय करत आहेत, परत एकदा त्यांनी नाव चेंज करण्याचा प्रयत्न करत आहेत व गल्फ ऑफ अमेरिका त्यांनी नाव त्याचं बदललेलं आहे. डन. त्याच्यानंतर आणखीन एक दोन निर्णय आहेत पहा.
जसं की हा आपला सॉरी हे त्यांचा अमेरिका आहे व त्याच्या खाली अशा पद्धतीने एक राष्ट्र आहे, तर त्याला म्हणतात मेक्सिको व इथं आहे गल्फ ऑफ मेक्सिको. ओके, तर हे जे मेक्सिको आहे या मेक्सिकोमधून अमेरिकेमध्ये जास्त रिफ्युजी जातात, जसं बांगलादेशमध्ये आहे पहा. ओके, हा आपला प्यारा भारत आहे व इथं आहे बांगलादेश. ओके, बांगलादेशमधून आपल्या भारतामध्ये भरपूर प्रमाणात स्थलांतर वगैरे होतात, जे की व्हिसालेस स्थलांतर असतं, सॉरी अवैध तुम्ही म्हणू शकता. अवैधरित्या मानवी तस्करी नक्कीच होते बांगलादेशमधून भारतामध्ये. जसं की आता सैफ अली खान यांच्याबद्दल पण तसं झालेलं आहे पहा. म्हणजे बातम्या येतात तशा की तो जो आरोपी आहे तो बांगलादेशी आहे. ओके, सैफ अली खान यांच्यावरती जो अटॅक झाला ना तो आरोपी बांगलादेशी आहे. आता त्यामध्ये मला काही जास्त ह्या सॉरी व्हॅलिडिटी माहिती नाही आहे पहा, पण तशा न्यूज आल्या मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर अगदीच पहा, अगदी ज्या पद्धतीने बांगलादेशी भारतामध्ये रिफ्युजी येतात अगदी त्याच धर्तीवर मेक्सिकोचे जे सिटीजन्स आहेत, मेक्सिकोचा जास्त पद्धतीने विकास झाला नाही, जसं बांगलादेशचा पहा अगदी त्याच धर्तीवर मेक्सिकोचा चांगला विकास झाला नाही, त्यामुळे मेक्सिकोचे जे सिटीजन्स आहेत ते कुठे जातात, अमेरिकेमध्ये जातात. मग त्यांनी डायरेक्टली हे जे साऊथर्न जे राष्ट्र सॉरी राज्य आहेत ना इथं त्यांनी आणीबाणी लागू केलेली आहे. ओके, आणीबाणी कशा संदर्भात, तर इथं आता त्यांनी काय फोर्सेस पाठवणार आहेत, मिलिटरी फोर्सेस पाठवणार आहेत व ही जी पूर्ण बाउंड्री लाईन आहे ना ती सील करून टाकणार आहेत. व ही बाउंड्री लाईन सील केल्यानंतर तेथील जे संपूर्ण तेथील जे राज्य आहेत ना त्या राज्यांतील जे व्हिसालेस सिटीजन्स आहेत किंवा मेक्सिकोचे जे अवैध आलेले नागरिक आहेत ना त्यांना त्यांनी वापस पाठवणार आहेत. ओके, हा त्यांनी तशा पद्धतीने निर्णय काल घेतलेला आहे. ओके, तर त्यांनी इथे आणीबाणी लावलेली आहे व बॉर्डर सील करण्यात आले मेक्सिकोचं, का तर अवैध नागरिक त्यांना आता पाहिजे नाही आहेत. त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा निर्णय आहे ज्याचा इम्पॅक्ट भारतावरती नक्की होऊ शकतो पहा. ओके, इंडियावरती त्याचा इम्पॅक्ट नक्की होऊ शकतो. तो इंडियन एक्सप्रेसमध्ये ती बातमी आलेली आहे. एकच मिनिट द्या, आजचं इंडियन एक्सप्रेस पाहू द्या मला. त्यानंतर त्यांचा आणखीन एक महत्त्वाचा निर्णय पहा, बर्थ राईट सिटिझनशिप ही त्यांनी एंड करत आहेत. बर्थ राईट इन सिटिझनशिप म्हणजेच काय, जर तुमच्या फादर किंवा मदरपैकी म्हणजे इदर पॅरेंट्सपैकी एक जर अमेरिकन नसेल, अमेरिकन सिटीजन नसेल ना तर तुम्हाला बर्थ राईटनुसार सिटिझनशिप मिळणार नाही, असा त्यांनी काल निर्णय घेतलेला आहे. याच्यापूर्वी काय व्हायचं पहा, जर तुमच्याकडे व्हिसा असेल, ओके, जसं H-1B visa जे होतं भारतीयांना ते मिळायला जायचं, मग H-1B जो व्हिसा होता ना तो व्हिसा डायरेक्टली जर मिळाला तर व तुमचे अपत्य जर तिथं अमेरिकेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जर अपत्य झालं तर त्याला काय अमेरिकन सिटिझनशिप पूर्वी दिली जायची, ती त्यांनी सिटिझनशिप आता रद्द केली, बर्थ राईट सिटिझनशिप रद्द केली. यामुळे पहा 18,000 भारतीयांवरती जवळपास याचा फटका नक्की पडणार आहे. ओके, व तेवढ्या भारतीयांवरती जर फटका पडला ना तर आता पहा तिथे जर H-1B visa रद्द झाला किंवा भारतीयांचा जर व्हिसा इथला जर रद्द झाला ना, जसं की मेक्सिकोला त्यांनी केलं अगदी तशाच पद्धतीने इंडियाच्या विरोधात पण त्यांनी जर निर्णय घेतला तर काय होणार आहे बेसिकली, तर हे जे व्हिसा धारक होते आजपर्यंतचे आपले, आता अगदीच ITमध्ये काम करणारे जे इंजिनियर्स वगैरे आहेत त्यांचा इथं जर व्हिसा रद्द झाला रे झाला की त्यांना परत कुठं यावं लागेल? भारतामध्ये यावं लागेल. मग भारतामध्ये बेरोजगारीचं प्रमाण अगोदरच कमी आहे की जास्त आहे? तर अगदीच पहा जास्त बेरोजगारीचं प्रमाण आहे. व डोनाल्ड ट्रम्प यांनी जर तसा निर्णय घेतला रे घेतला तर सर्व भारतीयांना वापस यावं लागेल आपल्या मायदेशी. मग मायदेशामध्ये आल्यानंतर अगदीच बेरोजगारीचं प्रमाण इथं जास्त वाढेल व 2027 नंतर आपल्याला माहिती आहे की काय डेमोग्राफिक डिझास्टर भारतामध्ये येणार आहे. ओके, याचे परिणाम डोनाल्ड ट्रम्प यांनी एक निर्णय घेतला व भारताला परिपूर्ण त्यांनी अगदीच पहा बेरोजगारीमध्ये जास्त तिप्पट वाढ वगैरे तिथं नक्की केली जाऊ शकते. ओके, तर हे अशा पद्धतीचे काही पॉईंट्स आहेत. त्यामुळे पहा डोनाल्ड ट्रम्प सत्तेमध्ये येऊन एकच दिवस झाला की त्यांनी अशा पद्धतीचे निर्णय घेतले की ग्लोबल पूर्ण जे जग आहे जगभरामध्ये संपूर्ण निर्णयांची चर्चा चालू झाली किंवा अगदीच पहा शेअर मार्केटवरती त्याचा परिणाम वगैरे दिसून येत आहे. ओके, मग पहा आता अगदीच त्यांच्याकडे 4 वर्षाचा कालावधी आहे. मग ह्या 4 वर्षामध्ये ते कोणते कोणते निर्णय घेतील आपल्याला काही माहिती नाही आहे. पण यामधील ते आणखीन पहा युनायटेड नेशनमधून पण ते बाहेर पडण्याचे चान्सेस आहेत, म्हणजे ते करू शकतात, काही पण करू शकतात, अशा पद्धतीचे डोनाल्ड ट्रम्प आहेत ते. ओके, तर अगदीच पहा युनायटेड नेशनमधून ते बाहेर जर झाले तर अगदीच युनायटेड नेशनचं हेडक्वार्टर कुठं आहे तर सध्याला अमेरिकेमध्येच आहे. मग ते इव्हन हेडक्वार्टरला पण ते बाहेर हकलण्याची ताकद त्यांनी ठेवलेली आहे. त्यामुळे अगदीच डोनाल्ड ट्रम्प सत्तेमध्ये आल्यानंतर आता पाहूयात की निर्णय कशा पद्धतीने ते चेंज करतील. आणि तुम्हाला माहिती आहे मी याच्या पूर्वीच्या लेक्चर्सपासून म्हणत आलेलं आहे की चायनाला ते थोडंसं अगदीच धारेवर धरणार आहेत व धरलेलंच आहे. पहा त्यांनी पहिलाच निर्णय घेतला पनामा कॅनलचा, त्यानंतर दुसरा निर्णय पहा ब्रिक्स परिषदेचा. ओके, जर तुम्ही डी डॉलरायझेशन केलं तर मी तुमच्यावरती 100% टॅक्स लावू. ओके, अशा पद्धतीने त्यांनी सध्याला निर्णय घेत आहेत. त्यामुळे पाहूयात आता अगदीच डोनाल्ड ट्रम्प यांची सत्ता कशा पद्धतीने पुढे जाईल. त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाची न्यूज पहा, ही बांगलादेश छोटूसा राज्य, सॉरी छोटूसा देश, आता अगदीच म्हणजे समजत नाही केव्हा हे थोडंसं ठिकाणावर येईल माहिती नाही आहे, परंतु थोडंसं इंडिया बांगलादेशचे रिलेशन तुम्ही माहिती असून घ्या. पण आता काय करत आहेत पहा, शेख हसीना यांना वापस बोलवण्यासाठी त्यांनी ग्लोबल जे राष्ट्र आहेत ना त्यांची मदत घेण्याचा प्रयत्न करत आहेत, ग्लोबल सपोर्ट. का तर भारत ऐकत नाही आहे आमचं म्हणून. पण भारताने जे एक्सपेल्ड ट्रिटी केलेली आहे ना, सॉरी एक्स्ट्रॅडिशन ट्रिटी केलेली आहे ना बांगलादेशसोबत, त्या ट्रिटीमध्ये ऑलरेडी मेन्शन आहे की पॉलिटिकल कॅरेक्टरचं जर एखादी सिच्युएशन असेल ना तर त्याबद्दल भारत सरकार किंवा बांगलादेश सरकार जो निर्णय घेईल ना तोच योग्य ठरेल, असं त्यात ऑलरेडी लिहिलेलं आहे. तरी पण माहिती नाही आहे काय तिथे चालू आहे. म्हणजे अगदीच पहा येणाऱ्या काळामध्ये ना बांगलादेशला थोडंसं समज असणं खूप गरजेचं आहे पहा. ओके, हां मान्य आहे चायना वगैरे तिथं टपून आहेत, पण भारताने पण थोडंसं नक्कीच I know शांतीत क्रांती भारत करतं, त्यामुळे मी अगदीच या न्यूजकडे लक्ष देऊनच आहे पहा बांगलादेशबद्दल. पण सध्याला ते थोडंसं खट्याळ मुलगा असतो ना किंवा खोड्या करणारा मुलगा अगदी तशा पद्धतीने वागत आहे पहा बांगलादेश. ओके, की आम्ही दुसऱ्या देशांकडे वगैरे जाऊ, ठीक आहे पाहूयात. जसं मालदीव्स केलेलं होतं ना, हा आपला प्यारा भारत व खाली मालदीव्स आहे. मालदीव्सला पण पहिल्यांदा भरपूर काही वाटलेलं होतं की चायना मला मदत करेल, पण आले ते वाटणीवर अगदी तशा पद्धतीने. सॉरी, थोडेसे आजच्या लेक्चरमध्ये शब्द सैरावैरा झालेली होती. पण पहा, थोडंसं आजारी आहे, पण हे न्यूज गरजेच्या होत्या. आता याची इम्पॅक्ट काय आहेत हे आपण पाहिलेलं आहे, म्हणजे की डोनाल्ड ट्रम्प यांचे निर्णय आपण पाहिलेले आहेत. आता आगामी लेक्चरमध्ये काय येतील पहा, तर एक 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 आर्टिकल येतील यांच्या निर्णयाबद्दल. मग तेव्हा आपण पाहूयात ना की याचा इम्पॅक्ट असा झालेला आहे. ब्रिक्सवरती त्यांनी जर लादलं 100% कर, तर त्याचा इम्पॅक्ट अमेरिकेला काय होईल, त्यानंतर भारताला त्याचा इम्पॅक्ट काय होईल, हे सर्व आर्टिकल्स येणारच आहेत. आता तुम्हाला फक्त एक बॅकग्राऊंड मी समजावून दिलेला आहे. आता या बॅकग्राऊंडच्या लेवलवरती आपण काय किंवा हे जे बेसिक तयार झालेलं आहे तुमचं, याच्यावरती आपण आता उद्यापासून काय करूयात, पिल्लर बांधण्याचं काम करूयात. ओके, I hope संपूर्ण पॉईंट्स तुम्हाला समजलेले असतील. हां, जर शक्य झालं ना तर आजचं इंडियन एक्सप्रेस तुम्ही वाचून घेऊ शकता. मी आता loksatta पण मला प्राप्त झालं नाही, मी तुम्हाला टेलिग्रामवरती पाठवून देईन. त्याच्यानंतर पहा, आज राम मंदिरला एक वर्ष झालेलं आहे, त्यानिमित्ताने 2 आर्टिकल आलेत. शक्य झालं तर वाचा, अन्यथा स्किप करा. त्याच्यानंतर अमेरिकेमध्ये जे निर्णय घेतलेले आहेत ना त्याबद्दल 3 आर्टिकल आले आहेत, जे की मी समजावून सांगण्याचा प्रयत्न ऑलरेडी केला आहे. इंडियन एक्सप्रेस आता सध्याला नाही वाचलं तरी चालेल, पण तुमची इंग्लिश इम्प्रूव्हसाठी तुम्ही नक्की वाचून घ्या. बाकी लोकसत्तामधील पण आपण आर्टिकल नक्कीच पाहिलेले आहेत. ओके, आता इथे थांबतो. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. धन्यवाद.